नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अवकाळी नुकसान भरपाई किंवा अतिवृष्टी किंवा गारपीट याबद्दलची जी नुकसान भरपाई होती ती जानेवारी ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आली की जानेवारी ते ऑक्टोबर 2023 पर्यंत 1757 कोटी रुपयांची मदत ही शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यापैकी 1757 पैकी 350 कोटी रुपयांची मदत ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाली. 1400 रुपये अजून पेंडिंग आहेत. ओके, राहिला हा जानेवारी ते ऑक्टोबर पर्यंतचा विषय. मग ऑक्टोबर नंतर पण जे अवकाळी पाऊस झाला होता, ओके, नोव्हेंबरमध्ये 22 ते 24 नोव्हेंबरच्या दरम्यान जो काही अवकाळी पाऊस झाला त्या शेतकऱ्यांचं काय, ओके, त्यांना कधी मदत मिळेल त्यावर आपला हा व्हिडिओ मित्रांनो, त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा, म्हणजे अत्यंत महत्वपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. जास्तीत जास्त लाईक करा. बघा काय झालं की नोव्हेंबरमध्ये 20 ते 24 नोव्हेंबरच्या दरम्यान जो काही अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये राज्यातील जवळपास 8 लाख हेक्टर एवढं क्षेत्र हे बाधित झालं होतं. आणि मग ते बाधित झाल्यानंतर त्यावेळेस जर तुम्ही बघायला गेलं तर आपले जे मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री साहेब हे दुसऱ्या राज्यात परराज्यामध्ये ओके कशासाठी प्रचारासाठी बिझी होते. मग जे काही विरोधी पक्ष होते, विरोधी पक्षांनी खूप काही आवाज उठवला आणि मग नंतर पश्चातापाने असो किंवा नाईलाजाने म्हणून मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. त्यांनी तिथे बघितलं की शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. ओके, मग शेतकरी पण संतापात होते, बट असो जे काही असो, मग त्यावेळेस मुख्यमंत्री शिंदे यांनी तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. मग मदत व पुनर्वसन विभागाकडून हे जे काही पंचनामे होते पंचनामे करण्यात आले, परंतु अजून फक्त 95% जे पंचनामे ते पूर्ण झाले आहेत असं माहिती कृषी विभागाकडून उपलब्ध झाली. मग त्याच्यानंतर जे काही उर्वरित 5%, मग ते 5% खरंच आहेत का किंवा फक्त यांना डिले करण्यासाठी ही गोष्ट चालू आहे की 100% अजून पंचनामे झाले नाहीयेत म्हणून ही मदत लेट होते. सो असं आहे मित्रांनो की बघा यामध्ये लवकरात लवकर पंचनामे करण्याचे त्यांनी जे सांगितलं ते अद्यापही झालेलं नाहीये. फक्त यांच्याकडून वेळ मारून नेण्याचं काम होतंय. फक्त जो 1757 कोटींपैकी 350 कोटी रुपयांची मदत होती ती शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पोहोचलेली आहे. उर्वरित आता यामध्ये जे काही अवकाळीमध्ये नोव्हेंबरमध्ये बुलढाणा जिल्ह्यात जास्त नुकसान हे शेतकऱ्यांचं झालं होतं, त्याच्या खालोखाल आपला यवतमाळ जिल्हा होता. ओके, असे खूप काही जवळ सिंधुदुर्ग जिल्हा वगळता ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये याचे अवकाळीचे बाधित क्षेत्र होते. आता अशी एक बातमी पण अजून बाहेर निघाली की हे जे 95% हे 5% पुढच्या 15 दिवसांमध्ये कंप्लीट करण्यात येतील आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये याद्या जाहीर होऊन शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये याची मदत मिळणार आहे. आता ती मदत वगैरे काय कशी काय मिळणार आहे शेतकऱ्यांना, याच्यासाठी अजून काही आपल्या साईडने करावं लागणार आहे त्याविषयीचा अपडेट आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा, घंटीचं बटन पण ऑन करत जा, जास्तीत जास्त लाईक करत जा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला सगळे अपडेट मिळत जातील. जय सद्गुरू.